क्रिकेट म्हटलं की आपल्या डोक्यात काय येतं? चौकार षटकारांचा पाऊस, स्टेडियम मधील ती गगनभेदी गर्दी आणि खेळाडूंची ती धमाकेदार कामगिरी. पण या सगळ्यात एक गोष्ट आहे जी सगळ्यांचं लक्ष वेधून घेते, नवे चेहरे आणि त्यांचे मोठे स्वप्न. कधी कोहलीचा रागीट खेळ डोळ्यासमोर येतो, तर कधी धोनीचा तो कूल फिनिशिंग टच आठवतो. पण आता नव्या पिढीची पाळी आहे आणि हो, ही कहाणी आहे त्या नव्या चेहऱ्यांची, जे IPLच्या रंगमंचावर आपली जादू दाखवायला सज्ज आहेत. नमस्कार, मी अंजली, आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. IPL म्हणजे फक्त एक स्पर्धा नाही, तर एक स्वप्नाचं व्यासपीठ आहे, जिथे अनुभवी खेळाडू आपली कमाल दाखवतात, तिथेच नवख्या खेळाडूंना आपलं नशीब आजमावण्याची संधी मिळते. कधी एखाद्या गावातून आलेला मुलगा रातोरात स्टार बनतो, तर कधी कोणाच्या नशिबात IPLचं दार उघडतं आणि मग आंतरराष्ट्रीय क्रिकेटचा रस्ता मोकळा होतो. 22 मार्च 2025 पासून IPLचा नवा हंगाम सुरू होतोय आणि यंदाही काही तरुण खेळाडू आपल्या खेळानं सगळ्यांची मनं जिंकायला तयार आहेत. चला तर मग अशा 5 अनकॅप्ड खेळाडूंवर नजर टाकूया, जे यंदाच्या IPL मध्ये धमाल करू शकतात. बिहारच्या एका छोट्या गावातून आलेला वैभव सूर्यवंशी वयाने फक्त 13 वर्षाचा आहे, पण त्याच्या बॅटमधून निघणारे षटकार पाहून मोठमोठे खेळाडू थक्क होतात. IPLच्या लिलावात तो चर्चेत आला, कारण तो इतिहासातला सर्वात कमी वयाचा करारबद्ध खेळाडू ठरलाय. राजस्थान रॉयल्सने त्याला 1.10 कोटींना आपल्या संघात घेतलंय. वैभवच्या वडिलांनी त्याच्यासाठी शेत जमीन विकली. त्याला क्रिकेट शिकवण्यासाठी रोज समस्तीपूरला ने आण केलं. वयाच्या चौथ्या वर्षी प्लास्टिकच्या चेंडूवर खेळणाऱ्या या मुलासाठी त्यांनी घरामागे मैदान बनवलं आणि आज तोच वैभव अंडर 19 कसोटीत सर्वात वेगवान शतक ठोकणारा भारतीय खेळाडू बनलाय. ऑस्ट्रेलिया विरुद्ध 58 चेंडूत शतक आणि एशिया कप मध्येही धमाकेदार खेळ. आता IPL मध्येही तो असाच फॉर्म दाखवणार का? सगळ्यांच्या नजरा त्याच्यावर आहे. 24 वर्षाचा अंकुश कंबोज यंदा चेन्नई सुपर किंग्स कडून खेळणार आहे. 3.40 कोटींची बोली लावून चेन्नईने त्याला आपलंसं केलंय. गेल्या वर्षी तो मुंबई इंडियन्स कडून खेळला होता, पण आता मोठी संधी त्याच्या समोर आहे. हरियाणातून आलेल्या या मुलाची कहाणी मजेदार आहे. लहानपणी त्याचं वजन इतकं जास्त होतं की वडिलांना वाटलं हा गोलंदाजी करेल तर फिट होईल आणि आज तोच अंकुश रणजी ट्रॉफीत एका डावात 10 गडी बाद करणारा तिसरा गोलंदाज बनलाय.
2023 मध्ये विजय हजारे ट्रॉफी जिंकण्यातही त्याचा मोठा वाटा होता. आता चेन्नईच्या पिचवर तो कशी जादू दाखवतो हे पाहणं रंजक असेल. झारखंडचा 22 वर्षाचा रॉबिन मिंज यंदा मुंबई इंडियन्स कडून खेळणार आहे. 65 लाखात त्याला मुंबईने घेतलंय. गेल्या वर्षी गुजरात टायटन्सने त्याच्यासाठी 3.6 कोटी मोजले होते, पण बाईक अपघातामुळे तो खेळू शकला नाही. डावखुरा फलंदाज आणि यष्टीरक्षक असलेला रॉबिन मोठे षटकार मारण्यात माहीर आहे. त्याचे प्रशिक्षक त्याला रांचीचा क्रिस गेल म्हणतात. लिस्ट ए क्रिकेटमध्ये पहिल्याच सामन्यात त्याने 96 धावा ठोकल्या, तर पुढच्या सामन्यात 73 चेंडूत 154 धावा कुटल्या. T20 मध्ये त्याची स्ट्राईक रेट आहे तब्बल 181. आता मुंबईच्या संघात तो कशी धमाल करतो हे पाहायचंय. 22 वर्षाचा सूर्यांश शेडगे यंदा पंजाब किंग्स कडून खेळणार आहे. 30 लाखात पंजाबने त्याला घेतलंय. सय्यद मुश्ताक अली ट्रॉफीमध्ये मुंबईला विजय मिळवून देण्यात त्याचा मोठा हात होता. अंतिम सामन्यात 15 चेंडूत 36 धावा ठोकून त्याने सगळ्यांचं लक्ष वेधलं. त्याची स्ट्राईक रेट आहे तब्बल 251.29. पाठीच्या दुखापतीमुळे त्याचं करिअर धोक्यात आलं होतं, पण मेहनतीने त्याने पुनरागमन केलं. श्रेयस अय्यरच्या नेतृत्वाखाली खेळताना त्याला IPL मध्येही चमक दाखवायची आहे. हा मुलगा फिनिशर म्हणून किती कमाल करतो हे पाहण्यासारखं असेल. 18 वर्षाचा आंद्रे सिद्धार्थ तमिळनाडूतून आलाय आणि यंदा तो चेन्नई सुपर किंग्स कडून खेळणार आहे. 30 लाखात चेन्नईने त्याला घेतलंय. त्याच्या मामाने म्हणजे श्रीधरन शरद यांनी तमिळनाडूसाठी खूप नाव कमवलंय आणि आता सिद्धार्थवर तीच अपेक्षा आहे. रणजी ट्रॉफीत त्याने पहिलं शतक ठोकलं, 143 चेंडूत 106 धावा. त्याचे वडील डॉक्टर असूनही क्रिकेटचे व्हिडिओ पाहून त्याला शिकवतात. धोनी आणि अश्विन सोबत खेळताना हा तरुण कशी छाप पाडतो हे पाहायला मजा येईल. IPL 2025 मध्ये हे पाचही खेळाडू आपल्या खेळानं सगळ्यांची मनं जिंकायला सज्ज आहेत. कोणी शेत जमीन विकून स्वप्न पूर्ण केलं, कोणी अपघातातून पुनरागमन केलं, तर कोणी दुखापतीवर मात केली. या सगळ्यांची कहाणी एकच सांगते, मेहनत आणि प्रतिभा असेल तर IPL सारखं व्यासपीठ तुम्हाला स्टार बनवतं. मग 22 मार्च पासून टीव्ही समोर बसा आणि या नव्या ताऱ्यांची चमक पहा.
अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.